नमस्कार, मी अमोल घाडे, आपल्या सगळ्यांचं Gav Mazo Kokan या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत करतोय. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत 11 आणि मी आहे आपल्या कोकणातल्या गावी. ते म्हणजे आपलं आता गणपतीचा उत्सव येतो आहे. तर आम्ही आज चाललो आहे गणपती आणायला. आज हरताळका आहे, तर पहिल्यांदा सर्वांना हरताळकेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण आत्ताच एसटीतून उतरलो आहे, आंघोळ फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता चाललो आहे आपण गणपती आणायला. तर आपण गणपती आणायला जाऊया आता. तर आपला गणेशोत्सव 2024 कसा असणार ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. <clears throat> तर आता आपण चाललो आहे गणपती आणायला. आमच्याकडे कुंभारवाडी आहे, तर तिकडे गणपती आणायला जाणार आहे. आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आहे, तर आपण कुंभारवाडीत जाणार आहोत आणि बघूया आपला दिवस कसा जातो ते. तर आता आपण चाललो आहोत कुंभारवाडीत आणि आता जवळजवळ आता 5 मिनटं राहिलेत. 5 मिनटाच्या अंतरावरती आहे. म्हणजे आमच्या घरापासून जवळजवळ 10 ते 15 मिनटं लागतात चालत जायला कुंभारवाडीत, म्हणजे आपली गणपतीची चित्रशाळा आहे तिकडे जाण्यासाठी. तर आपण गणपती आणायला सगळे चाललो आहे. पप्पा, भाऊ आहे, सगळे चिल्लर पिल्लर पार्टी आहे, सगळे चाललो आहे. मजा येते. आणि गावचं गणपतीचं आगमन बोलाल ना तर खूप शांत मस्त, गाजावाजा नाही, काय नाही, खूप मस्त शांततेमध्ये असतं, तर खूप मस्त वाटतं. आणि गावचं वातावरण पण छान आहे. पाऊसमध्ये पडतो आहे, जातो आहे, ऊन पडतं आहे, खूप मस्त चाललं आहे. तर आता जाऊया आपण आपल्या गणपतीच्या चित्रशाळेत आणि आपला यावर्षीचा 2024चा गणपती बाप्पा बघूया. तर आपण डायरेक्ट गणपती चित्रशाळेत जाऊया डायरेक्ट.
गणपती बाप्पा! बोल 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 बंडी. नानाचा चेहरो घेते फक्त. आणि ते उडव काहीतरी बोल.
गणपती बाप्पा
मोरया.
अरे उघड्या का आता?
शुभ सकाळ मित्रांनो, मी अमोल घाडे आपल्या सगळ्यांचा परत एकदा दुसऱ्या दिवशी स्वागत करतोय. तर मित्रांनो, काल होता हरताळिकेचा दिवस, त्याच्यानंतर आम्ही काल दिवस पूर्ण असाच गेला. तर व्हिडिओ काही करायला जमले नाही मला, कारण सगळं डेकोरेशनचं काम वगैरे बाकी होतं. तर आज आहे गणेश चतुर्थीचा दिवस. तर आज गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या इकडे गणपती वगैरे बसवला, इकडे आतमध्ये डेकोरेशन वगैरे कंप्लीट झालं आहे. तर आपण जाऊया, आपला गणपती बघूया आणि आपलं डेकोरेशन बघूया कसं झालं आहे ते. तर आपली तयारी वगैरे चालू आहे, सगळं रांगोळी वगैरे काढायचं. तर आपण डायरेक्ट जाऊया घरात आणि गणपती बघूया. तर आपल्या इथे रांगोळी वगैरे चालू आहे, आई इकडे रांगोळी काढते इकडे. तर आपली सुरुवात इथून होते आणि आपला गणपती बाप्पा बघूया.
आता हे खाली कर. हा, खाली इकडे कर. 10 लागले.
बदल बदल मग आता पुढे.
चल.
हे घे, हे घे, गेलं तुला जरे बाय घे, हे घे.
पियुष, ए पियुष.
जर हे घे.
मोरया मोरया. तर मित्रांनो, आता आपल्या घरातली दुपारची आरती झाली आहे. पहिल्या दिवसातली दुपारची आरती झाली आणि आता आपण चाललो आहेत आपल्या गावी. आरती झाल्याच्या नंतर सगळ्यांच्या घरी पाया वगैरे पडायला जातात, तर आपण आजूबाजूची घर आहे चार पाच, तिकडे पाया पडायला जाणार आहे.
हाय हाय.
सबस्क्राईब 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 करा. तर येतं पाय पडो. तर आता आपण जाणार आहोत, चार पाच घरं आहेत जे आपल्या जवळजवळ, तर त्यांचं डेकोरेशन, गणपती बघूया आणि आता आपण पाया पडायला जाऊया. तर आपण जाणार आहोत पहिलं खायल्यांच्या घरात गाडी. तर आपली मंडळी चालली आहे पाया पडायला. सुजल घाडी इथे रांगोळी काढण्यात व्यस्त आहेत. गौरव सिद्धेश गाडी.
पूजा करून फिरव केला ते.
आता नैवेद्य.
पेटव आणि लावून घे. हा. साधा सिंपल आहे.
सिंपल आहे, मस्त आहे एकदम.
मस्त लागतं ना असं. घाबरला घाबरला.
पाया पडलं, पाया पडलं.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे जिकडे आपले ऋषीपंचमी असणार उद्या, तिकडे चाललो आहे. आणि हे ह्याच्यामध्ये आहेत वरीचे तांदूळ, ते ऋषीवाले असतात, तिकडे जायला आपण चाललो आता. हा आपल्या गावचा परिसर खूप मस्त वाटतं इकडे. तर हा आहे आपली मधली वाट. तर आपण हे ऋषीपंचमीला तांदूळ देऊन जाऊन
मी सोहन विसरून इलो. नका गेला माका तुझ्याकडे आहे, मी तुझ्याकडे तरी घेऊन ठेवायची.
अरे.
मग माहिती नाही ना, माहिती डील झालेली आहे, आठवतं काय? परत जायचं आहे.
घे या तांदूळ दे. आईन दिला ना ते उद्या ऋषी का काय गेली ती? तर मित्रांनो, आताच उठलो वगैरे, जेवले होतो दुपारी, नैवेद्य वगैरे खाल्ला आणि थोडा वेळ झोपलो होतो, म्हणजे 2 तास तरी झोपलो. त्याच्यानंतर आता जरा बाहेर फेरफटका मारायला आलो आहे, कारण आता संध्याकाळी 7च्या नंतर आरती चालू होणार, तोपर्यंत इकडे तिकडे जरा फिरतो इकडे. म्हणजे आमची गुरं इकडे सोडायची, त्यासाठी इकडे इलो आहे आता मी. आणि आता 7च्या नंतर आपली आरती होणार आहे, त्यानंतर परत जेवून आपल्याला भजन आणि ढोल पण असणार आहेत. तर बघूया आपण आजच्या दिवसात अजून काय काय बघायला भेटतं. तर खूप मस्त वाटतं आहे गावी इकडे येऊन, शांतता आहे, खूप छान वाटतं आहे. तर आपला 2 दिवसाचा व्लॉग कंटिन्यू असणार आहे, आजचा, कालचा आणि आजचा. तर पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आपण डायरेक्ट आता भेटूया संध्याकाळी आरतीला. गावाला कोकणात आपली आरती कशी असते ते तुम्ही खूप चॅनलवर बघितलं असेल, तरी पण आपण आपल्या दाखवूया चॅनलवरती.
पंचारती ओवाळू मोरया. आरती करू मोरया, पंचारती ओवाळू मोरया. आरती करू मोरया, पंचारती ओवाळू मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा. मंगलमूर्ती तू गणनायक.